पण लक्षात घ्या, आप गुरुच्या चरणाच्या ठिकाणी हा उपक्रम चालू ठेवणार आहे. जास्त अतिरेक नाही, अतिरेक नाही. पुन्हा पुन्हा जर मी तुमच्याकडे आलो काही करा करा म्हणत बसलो त्याला मजा नाही. पण आपण संसार करा जरूर, पण संसार केल्याच्या नंतर वर्षातून एकदा आणि आपल्या गुरु ऋणातून मुक्त होण्याकरता हा निष्काम भक्तियोगाचा कार्यक्रम आहे. हा निष्काम भक्तियोग आहे. याच्यामध्ये कोणाची कुठल्याच प्रकारची भावना नाही, श्रद्धा म्हणजे कुठल्याच प्रकारची अशी त्याच्यामध्ये हेतू नाही किंवा लाभ मिळवण्याचा प्रयत्न नाही, तर गुरूंकरता गुरूंची केली जाणारी सेवा आणि त्या सेवेमुळे आपल्याला कृपा कशी संपादन करता येईल त्याच्याकरता नित्य नूतन अशा तत्वाचं चिंतन तुमच्या समोर मांडणार आहे. कारण आता भागवत झालं, पुढचं आहे आपण हरिपाठाचं चिंतन करू. नाथांचा हरिपाठ आहे, मुक्ताईचा हरिपाठ आहे, निवृत्तीनाथ संतांचे हरिपाठ आहे, ताटीचे अभंग आहेत, गोपीगीत आहे, असे सुंदर सुंदर गोड चिंतनात्मक विचार आहे. आणि या विचाराचं चिंतन तुमच्यापर्यंत झालं पाहिजे. आणि त्या हेतून या मंडळाच्या माध्यमातून आमच्या श्री संत आदिशक्ती मुक्ताई आणि ज्ञानपीठ, आमचं एक ज्ञानपीठ आहे आणि त्या ज्ञानपीठामध्ये संपूर्ण तालुक्यातले बरेचसे साधक जुळले गेलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून प्रतिवर्षाला दोन उपक्रम वर्षातून असे गोड होतात, सुंदर होतात. पहिला उपक्रम आम्ही हिरा मारुतीला करतो, हा रस्त्यावरचा हिरा मारुती. तिथे साधकांकरता दररोज संध्याकाळच्या भोजनाची व्यवस्था आम्ही केलेली असते. फक्त सांगायचं काम असतं, किती लोक आले तरी त्यांची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी होते. आणि दुसरा उपक्रम श्रावण महिन्यामध्ये म्हणजे श्री क्षेत्र नागेश्वर महादेव मंदिर आणि त्या ठिकाणी असतं, तिथे शिवपुराण असतं. या ठिकाणी पाहिजे तशा पद्धतीचे उपक्रम आणि या मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात. ही सर्व फेकरी साखरी ही मंडळी, या ठिकाणची भुसावळची मंडळी सर्व त्या ठिकाणी असतात. आमचे गंभीर दादा आहे, रामभाऊ, ही सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित असतात. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की अशा या मंडळाच्या मागची साथ तुम्ही कधीही बोलवा, कोणताही उपक्रम करा, अभंग आहे त्याचं चिंतन करायचं आहे. आता दुसरा महत्वाचा संदेश अगोदर सांगतो. बघा, परमात्म्याचं कसं असतं, भगवंताचं चिंतन कसं असतं आणि कोणतंही कर्म का असं तसं होतं, कारण प्रत्येक कर्माच्या पाठीमागे ईश्वराची काय असते, इच्छा असते. पण आता मी तुम्हाला काय सांगणार आहे ते ऐका जरा. कीर्तन सुरू व्हायच्या अगोदर सूर्यदेवता तळपळत होती की नाही? तुम्ही विचार करत बसले की आता तिथे कसं बसणार, तिथे बाहेर कसं बसणार, कसं बसणार बाहेर, वाटलं का तुम्हाला? मग सूर्यदेवता येऊन गेली. सूर्यदेवतेने सांगितलं की तुम्ही जर या मोकळ्या वातावरणामध्ये बाहेर जर तुम्ही कार्यक्रम केला तर थोड्या वेळानं पर्जन्य देवता येणार आहे.
हा, वरुण देवता तुमच्या कार्यक्रमाचा कदाचित भंग होऊ शकतो, पण ऐका आता सूर्यदेवता तर आलीच आली, पण आपल्या या उपक्रमामध्ये, आपल्या या यज्ञामध्ये आणि पर्जन्य देवतेने हजेरी लावली. लक्षात ठेवा, जास्त उदाहरण आहे आपल्या समोर, उदाहरण आहे समोर. काय यज्ञात भवती भूतानी, ऐका ऐका, यज्ञात भवती पर्जन्य, पर्जन्यात अन्न संभवा, अन्नात भवती भूतानी यज्ञ कर्म समुद्भवा. म्हणजे यज्ञ सफलते करता आपल्याला या पर्जन्य देवतेची गरज आहे. आणि हा संकेत हा सर्व कोणी दिला, कोणाचा पराक्रम आहे सांगू तुम्हाला? हा सर्व पराक्रम या हनुमंतरायाचा आहे. हनुमंतरायाने म्हटलं हे साधक दररोज आले, पण मी इथे आहे, पण माझ्या भेटीला कधी आले का? हा? मी या प्रांगणामध्ये आहे, मी सर्वांचा रक्षक आहे. बरं, हे आले तर नाहीच नाही, पण ज्यांनी कथा केली ते महाराज तरी माझ्या दर्शनाला आले का? हनुमंतरायांनी म्हटलं आज महाराजांना नाही, मी सर्वांना असं आणतो की माझ्या दरबारातच माझं आवडणारं कीर्तन झालं पाहिजे. लक्षात घ्या, हे संकेत आहे, फार मोठे गोड संकेत असतात हे. आणि आज हनुमंतरायाच्या या दरबारामध्ये हनुमंताला नाम आवडतं, दुसरं काही आवडत नाही. पाहू नका मागे, तर तुम्ही मागे आता पाहू नका, पण आता जर तुम्ही हनुमंतरायाला जर पाहिलं, पाहू नका बरं, तुम्हाला बंदी आहे, तुमचं तोंड इकडे आहे. पण आता जर तुम्ही हनुमंतरायाला पाहिलं तर एरवी 2 तासाच्या अगोदरची मूर्तीने आता पाहताना जी असणारी जी मूर्ती आहे ती मूर्ती आता प्रत्यक्ष कशी बोलते, ती आनंदित आहे. ही अनुभूती आम्ही या ठिकाणी घेतोय. मग हा सर्व खेळ जो आहे हा भक्तीचा आहे, परमार्थाचा आहे, सत्वगुणाचा आहे. आणि अशा या सत्वगुणाच्या वातावरणामध्ये 7 दिवसाचा सोहळा आपला पार पडल्याच्या नंतर सोहळ्याची सांगता होते काल्याच्या कीर्तनाने. अगदी ठळक ठळक. आणि काल्याचं कीर्तन म्हटल्याच्या नंतर काला म्हणजे काय, तर जीव शिवाचं मिलन म्हणजे काला, जीव ब्रह्माचं ऐक्य म्हणजे काला, दोन विजातीय वस्तूंचं मिश्रण म्हणजे काला. ऐका, आणि मग काल्याच्या प्रसंगाला वक्ता बंधनकारक आहे, कारण वक्त्याला बंधन आहे, त्याने इतरत्र गोष्टी करू नये. मग ऐका आता, काल्याचं कीर्तन म्हटल्याच्या नंतर वक्त्याने कोणत्या विषयाचं चिंतन करावं त्याचा संकेत संतांनी दिला.
एकसे चरित्र
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे.
केले देवे गोकुळी,
केले देवे गोकुळी,
केले देवे गोकुळी,
केले देवे गोकुळी.
तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे.
तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, देवे गोकुळी जे चरित्र केले त्या चरित्राचा फक्त काय करायचं आहे? उच्चार. आचरण करायचं नाही. विस्तृत कीर्तन आहे, 4 वाजेपर्यंत चालेल. कीर्तन किती वाजेपर्यंत चालेल? 4. पण आपल्याला तसं करायचं नाहीये, सर्व तुम्ही जाणकार श्रोते. म्हणून चरित्र ते ते म्हटलंय, ते कोणतं? तर जे जे चरित्र देवे गोकुळी केले ते चरित्र उच्चारावे, फक्त आचरावे नाही. कारण नदेव चरितम आचरे. बरेच माणसं आचरणाच्या भानगडीमध्ये पडतात. लोक म्हणतात, महाराज तुमच्या कृष्ण परमात्म्याने 16,108 बायका केल्या, आम्हाला 2 करायला. बरोबर आहे का वाक्य? नाही. अहो एक आहे तर काय अवस्था आहे हे तुम्हाला माहिती आहे, मग दोनच्या भानगडीत काय पडतात? ऐका, आपल्याला विषय वाढवायचा नाही, कारण तो परमात्मा या सर्व ठिकाणी
इकडची अलग आहे.
आणि पृथक पद्धतीनं आणि त्या ठिकाणी राहत होता. विठ्ठल विठ्ठल.
असं जो भगवान परमात्मा ज्या गोकुळामध्ये राहतो तिथलं जे चरित्र आहे आणि त्या चरित्राचं वर्णन करायचं. मग भगवान कृष्ण परमात्म्याने गोकुळामध्ये कोणतं चरित्र केलं त्याचं उत्तर संत देतात. जसे चरित्र
केले नारायण
रांगता गोधने राखीत आहे, रांगता गोधने राखीत आहे, रांगता गोधने राखीत आहे, रांगता गोधने राखीत आहे. येदसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखीत आहे. गाई चारता चारता आणि रांगता रांगता आणि भगवंताने काही चरित्र केलं. रांगता गोधने राखीत आहे. आणि मग याच्या पलीकडे हे सोंग सारिले या रूपे आनंदे आणि पुढेही बहुत करणे आहे. मग आता भगवान कृष्ण परमात्म्याने ज्या लीला केल्या त्यांचं अगदी थोडक्यात थोडक्यात वर्णन तुम्हाला सांगायचं आहे. कारण भगवान परमात्म्याचा आणि जो अवतार आपला झाला त्या अवताराचं वर्णन करताना सांगितलं त्याची काळ वेळ तिथी वगैरे कशी होती. तर दशरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे, सूत सांगत असे परीक्षिती. रोहिणी नक्षत्र दोन प्रहर रात्र, माया घाली अस्त्र रक्षपाळा, नवग्रह अनुकूल सर्वांचे जय मूळ, अन वसुदेव कपाळ धन्य धन्य दया तात तयासी आनंद आणि माझे कुळी गोविंद अवतरला. अयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. आपण तुम्ही लक्ष ठेवलं बरोबर, तुम्ही भागवताच्या नियमाचं परिपालन केलं की महाराज म्हटल्याच्यानंतर हे म्हणतील, यांच्यानंतर तुम्ही म्हणतील, बरोबर आहे, लक्ष बरोबर ठेवलं. पण ती प्रोसिजर आपली भागवतामध्ये होती, आता आपली सामुदायिक प्रोसिजर ऐका चला. तर भगवान कृष्ण परमात्मा आता मथुरेमध्ये बंदीखान्यामध्ये अवताराला आले. आपण दशमस्कंदामध्ये याचा संपूर्ण विचार केलेला आहे, दशमस्कंदामध्ये. म्हणून तोटक पद्धतीने आपण या ठिकाणी चालणार आहे. मग भगवान कृष्ण परमात्मा अवताराला आल्यानंतर नंद यशोदेला प्रेमाचं भरत आलं. त्यांनी त्या बालकाला घट्ट मिठी मारली आणि तेवढ्यामध्ये संकेत मिळाला, वसुदेवा वसुदेवा, या कृष्णाला या ठिकाणी न ठेवताना आताच्या आता आणि याला गोकुळामध्ये घेऊन जा. हरी या या नंदाच्या घराला, या या नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, या या नंदाच्या घराला, या या नंदाच्या घराला मज गोकुळाला.
या या नंदाच्या घराला, या या नंदाच्या घराला,
माया उपजाली तेथे देई मज आली येथे. माया उपजाली तेथे देई मज आली येथे. या या नंदाच्या घराला, या या नंदाच्या घराला मज गोकुळाला, या या नंदाच्या घराला, या या नंदाच्या घराला मज गोकुळाला.
हो, या नंदाच्या घराला आणि मजने ये गोकुळाला. ऐका, गोकुळ नगरीमध्ये आणि त्या ठिकाणी आपलं आणण्यात आलं आणि मग गोकुळातल्या आनंदाला त्या ठिकाणी पारावार राहिला नाही. ऐका, गोकुळातल्या आनंदाचं वर्णन संतांनी केलं. गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा. कारण काय होतं ऐका. बाळ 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 कृष्णानंदा घरी. बाळ बाळ कृष्णानंदा घरी. आनंदाल्या नर नारे, आनंदाल्या नर नारे, बाळ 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 कृष्णानंदा घरे बाळ.